जय शिवराय. आज मी मुद्दामूनच आपल्या सर्वांची विशेषपणे उन्हाळ्यामध्ये पाणी हा विषय फार महत्त्वाचा असल्यामुळे मी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. नुकताच अर्थसंकल्प बजेट महाराष्ट्र शासनानं सादर केलं. एक महिना त्या बजेटला मी मुंबईमध्ये होतो आणि या ठिकाणी या उन्हाळा उन्हाळा फार यावेळेला तीव्र आहे. खूप लोकांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या चाहत्यांनी खूप प्रयत्न केले की पाण्यावर थोडंसं पाणी असताना सुद्धा शरद सोनवणेचं नाव बदनाम करायचं, त्यांना खोटं ठरवायचं, असा प्रयत्न चालू झाला या तालुक्यामध्ये.
होऊ दे ना थोडंसं थोडंसं बाकी, थोडंसं. ओके ओके
पण वास्तविकता ती आहे का? खरं तसं आहे का? पाणी जर आपल्याकडे व्यवस्थित आहे, चांगलं आहे, तर एवढी घाई काय झाली? मार्चमध्ये सुरुवात झाली, पाणी धरणामध्ये असतं, पाण्याची आवर्तनं चालू असताना या सगळ्या गोष्टी आपल्याकडं पूरक असताना आपण आपल्या तालुक्याची बदनामी काय करतो याचं चिंतन आपण सगळे लोक करणार आहोत की नाही? की शरद सोनवणे एक आमदार आहे म्हणून तेवढाच आमदार म्हणून तालुक्याचा आहे, बाकीची जनता, माझे सहकारी, बाकी इतर पत्रकार, तमाम लोक हे काय या तालुक्यातले घटक नाही का? तालुक्यावर बोट ठेवताना हजार वेळा विचार व्हायला पाहिजे असं मी गेल्या वीस वर्षात सांगत आलेलो आहे. आणि आपण सर्वांनी गांभीर्याने पण ओळखलं पाहिजे. बघा, आता नगर जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत. जेव्हा या पालकमंत्री जयंत पाटील होते तर त्यावेळेला बायस होत नव्हतं. जयंत पाटील म्हणजे त्रस्त व्यक्तिमत्व, त्यांना समान न्याय द्यायचा होता. पण आता नगर जिल्ह्याचे मंत्री झाले तर नगर जिल्ह्याचे मंत्री काय विचार करतात? सर्वाधिक पाणी आम्ही नगरला कसं देऊन टाकू? याच्या आधी राम शिंदे साहेब होते, आताच्या काळामध्ये विद्यमान राधाकृष्ण विखे पाटील. तो युद्ध चालू असतं पाण्यासाठी, हे नैसर्गिक आहे. त्यांनी त्यांची बाजू लढवायची, आपण आपली बाजू लढवायची, हे नैसर्गिक आहे ना. पण ज्यांचा याच्यामध्ये ज्यांना टी एम सी माहीत नाही, ज्यांना एम सी टी माहीत नाही, अशी माणसं एवढी मोठी वल्गना करण्यासाठी, पण ज्यांना माहिती आहे ना की आता आवर्तन संपतंय, वीस तारखेला आवर्तन संपतंय, एकोणीसला पत्रकार गोळा गोळा करायचे आणि पत्रकारांनी पण सहज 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 यायचो, सहज उपलब्ध व्हायचो. आज आम्ही आंदोलन करतोय, नाही तर आज आम्ही अमुक करतोय, नाही तर आज आम्ही तमुक करतोय, कुठल्या गोष्टी आम्ही पाणी आम्हाला बंद व्हायला पाहिजे. कधी? उद्या पाणीचा आवर्तन बंदच होणार आहे हे माहिती असून देखील सुद्धा हा स्टँड, हा घेराव हे कशासाठी करता? याच्यामध्ये तालुक्याची चव जात नाही का? हे करण्याचं कारण काय?
आपल्या सर्व मराठी अख्ख्या तालुक्यातल्या जे जे लोक आहेत ते माझ्या मित्रच आहेत, याच तालुक्याचे आहेत. ठीक आहे, सत्ता येतात सत्ता जातात, खुर्ची असते खुर्ची बदलते, पण हे कसे वागून मी पण होतो पाच वर्ष, मी नाही असं कधी केलं. मी पाच वर्ष कारभार करून दिला, तुम्ही करा, तुम्हाला लोकांनी संधी दिली आहे. पण हा काय प्रकार चालू झालाय की जेणेकरून तालुक्याच्या असलेल्या पाण्याच्या अस्मितेला आपण धक्का लावून ठेवायचा. मी आपल्याला सांगतो, मागच्या पाच वर्षापेक्षा सगळ्यात जास्त पाणी या वर्षी धरणामध्ये शिल्लक आहे, धरणामध्ये शिल्लक आहे. आणि त्या ठिकाणी हे पाठवले, आपले आपले रिपोर्टिंग पाठवले, ते मी पाहिले, वाचले, काहींच्या क्लिप पाहिल्या आणि त्याच्यामध्ये असं म्हणलं की जुन्नर शहरामध्ये पाणी गेले चार दिवस झाले त्या ठिकाणी पिवळसर येत आहे. आणि म्हणून मी आज आढावा घ्यायला आलो. माझ्या शेजारी सीओ बसले, पाणी संस्थेची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते अधिकारी आमच्या इथे येऊन बसलेले आहेत. मी त्याची साधक बाधक चर्चा केली आणि ती चर्चा केल्यानंतर त्यांनी एक गोष्ट मान्य केली की ह्या पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी आपल्याकडे असताना त्या पाण्यामध्ये आपण जी खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती न घेतल्यामुळे त्यातला पाण्याचा पिवळसरपणा वाढला. पण त्याच्यामध्ये इथून पुढे आम्ही बिलकुलही दुर्लक्षित होणार नाही आणि पाणी शहरामध्ये खराब जाण्याची काळजी आम्ही घेऊ, अशा पद्धतीची साधक बाधक चर्चा मी आता त्याच्यावर ऐकून घेतली. शहरातल्या बाबतीतलं जे निवेदन आहे ते सन्मान्य सीओ साहेब.
जुन्नर शहरामध्ये मागील चार पाच दिवसापासून जे दूषित पिवळसर पाणी येत होतं त्याच्या रिगार्डिंग संबंधित ठेकेदाराला जे टीसीएल पावडर असेल, क्लोरीन गॅस असेल, त्याचा पुरेसा पर्याप्त साठा नसल्या कारणाने आपण स्थानिक लेवलवर टीसीएल पावडर यूज करून तो कमीत कमी प्रदूषित कसं राहील, दूषित राहील पाणी याची काळजी घेतली आपण. आज संबंधित ठेकेदारांनी त्यांना आपण सांगितलं होतं की ही अत्यावश्यक बाब आहे, बिल थकले जरी असलं तर तुम्ही विहित वेळेत तुम्ही पर्याप्त द्या. संबंधित पाणी पुरवठा विभागाने त्यांनाही वेळोवेळी तसा फॉलोअप घेतला होता. काल आपण त्यांना आरटीजीएस केलेला आहे आणि आज टीसीएल पावडर आणि क्लोरीन गॅस आज दुपारी बारा वाजेपर्यंत पोहोचेल. आणि मी याद्वारे आमदार साहेबांना त्या सूचनेनुसार मी असं आश्वासित करतो की जुन्नर शहरामध्ये जे पिवळसर दूषित पाणी येत होतं ते उद्यापासून किंवा आज संध्याकाळी साडेतीन वाजता जे पाणी जाईल तेव्हापासून दूषित पाणी येणार नाही, त्याची आम्ही हमी घेतो.
माझी विनंती आहे, शेतकऱ्यांनी पाण्याच्या बाबतीतले फॉर्म भरले पाहिजे, आपल्या पाणीपट्ट्या भरल्या पाहिजे, आपल्या पाण्याचा रिझर्वेशन हक्क अधिकार आपण प्राप्त करून घेतला पाहिजे. आता उन्हाळ्याचा काळ आहे, आता मी दोन दिवसामध्ये मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून पहिल्यांदा की सर्वांनी जेवढे काही सरपंच असतील या तालुक्यातले लक्ष देऊन ऐका, तो कुठल्या पार्टीचा पक्षाचा ते कावीळ डोक्यातून मनातून काढून टाका. मी एक साधारण या तालुक्याचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे मी विनंती करतो सगळ्या सगळ्या सरपंचांना आणि ग्रामसंघांना, जिथे जिथे तलावाचं खोलीकरण करायचं असेल, ज्या ठिकाणी नवीन तलाव बांधणीची प्रक्रिया राबवायची असेल, जिथं पाणी साचू शकतं, आपण स्टोरेज करू शकतो, असे सगळे तुमचे प्रस्ताव माझ्या ऑफिसला तातडीने दोन दिवसाच्या आत पाठवून द्या. मी आपल्याला शब्द देतो, जिथं ओढा खोलीकरण करायचंय, जिथं तलावाचं खोलीकरण करायचं, त्या ठिकाणी आपण तातडीने त्यांचे आदेश काढू. हीच वेळ आहे. एप्रिल आणि मे मध्ये आपण याच्यावर कामच केलं पाहिजे. आणि नवीन प्रस्ताव सुद्धा आपण मला सांगितलं पाहिजे, साहेब इथं आमच्याकडे ही जागा सर्वे करायचं का, इथं आपल्याला पाणी साचवायचं. आनंदाची बाब आहे. मी छोटे पाटबंधारे जो आपल्याकडे जो काही समजा जो त्या ठिकाणी असलेला विभाग आहे, त्या विभागाच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला नवीन नवीन गोष्टी करून पाण्याचा स्रोत कसा वाढेल आपल्याकडं, तो क्रांतिकारी निर्णय मी आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने घेणार आहे. मुद्दा क्रमांक एक. दुसरी गोष्ट की आपल्याला धरणातला गाळ काढायचा आहे. मी नेटवर्कची आता परवानगी मागतोय. ज्या त्या ठिकाणी एन जी ओ आहे त्या एन जी ओला त्या ठिकाणी काम दिलं जाईल आणि सगळा गाळ नेटवर्क माळवाडीचा काढायचा आहे. येडगावमधल्या मधल्या मळ्या बऱ्यापैकी आपला गाळ काढायचा आहे, त्याची सुद्धा परवानगी आपण मागतोय. त्याच्यानंतर आपल्याला वडदमधला गाळ काढायचा आहे आणि नंतर आपण माणिक डोहचा विचार करू. पिंपळगाव जोगामध्ये तर गाळ नाहीच आहे, पण माणिक डोहमध्ये आहे, फार नाही पण तो पण आपण नंतर पुढच्या टाकू. ही धरणं आधी आपण जी आपल्याला त्रासदायक वाटतात ते सगळे आपल्याला गाळ मुक्त करा. चिलेवाडीच्या पाईपलाईनमध्ये चिलेवाडीला कोळवाडी जी लोक आहेत, माझं त्यांना विनंती आहे की फक्त तुमचाच भाग राहिला आहे. चिलेवाडीचा तुम्हाला मी सांगतो, खूप लोकांचे समज गैरसमज आहे आणि खूप लोक अभ्यासपूर्वक करत नाही ना, त्यामुळे त्याच्या चर्चा खूप विसंगतीच्या होतात, नुकसान आपल्या शेतकऱ्यांचं होतं. चिलेवाडी हे केवळ आणि केवळ धरणाच्या आरंभापासून तर बेल्ल्याच्या गुळूचवाडीपर्यंत एवढ्याच लोकांसाठी हा पाणी आहे. विशेष म्हणजे ह्या जुन्नर तालुक्याच्या उत्तरेच्या भागासाठीच फक्त चिलेवाडी आहे. जी जी लोक पिंपळगाव जोग्याचं पाण्याला मुकलेले आहेत त्या काळामध्ये सर्वे करताना चूक झाली, त्यावेळेला खरं वरून पाठ जायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. पण आता चिलेवाडी मात्र तुमच्या स्वागतासाठी आणि तुम्हाला भविष्यामध्ये मोठं करण्यासाठी चिलेवाडीची पाईपलाईन अतिशय गरजेची आहे. ती पुढे थांबू नका. लोक गैरसमज गैरसमज करतात, राजकारणी लोकांचं तर बिलकुल ऐकू नका. तुमचं तुम्हाला कष्ट करायचे, तुम्हाला पाणी पाहिजे याचं त्यांचं ऐकून बिलकुलही तुम्ही या बाबतीमध्ये आपल्या तिथे सहकार्य करा. चिलेवाडीचं काम आपण लवकरच थोडंफार राहील ते पूर्ण करून सगळं पाणी दिलं का तिथे तिथे आपल्या टँक होणार आहे, म्हणजे हौद होणार आहे, त्याच्यातून उचल पालव करायचं आपल्याला उत्तरेला स्वयंपूर्ण होणार आहे. उत्तरेचा सगळा जुन्नर तालुका म्हणजे खामुंडीचा वरचा भाग असेल, पिंपरी पेंढारचा वरचा भाग असेल, पादरवाडीचा वरचा भाग असेल, आळ्या सप्तवाडीचा वरचा भाग असेल, पुढे नंतर राजुरीचा वरचा भाग असेल, गुळू गुळूंचवाडी, गुंजाळवाडी या सगळ्या भागाचे भांगरवाडी उत्तरेचा भाग जिथं आजही लोकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे चिलेवाडीच्या बाबतीमध्ये थोडंसं काम हातामध्ये बाकी राहिले, शंभर टक्के आपल्याला ते पाणी उडवायचं आणि सर्वांना पाणी. हे एक टीएमसीचं धरण आपल्यासाठी. तुम्ही ती पाईपलाईन पूर्ण न केल्यामुळे, हेवे दावे केल्यामुळे आज ते सगळं पाणी आपल्या येडगावला येतं आणि येडगाव मार्फत ते सगळं नगरला जातं, म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये जातं. आपल्याला काय फायदा? भांडणं करून आपल्याला मिळतं काय? तर माझी विनंती आहे माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना, साधक बाधक चर्चा करून, काय नाही तुमच्या लक्षात तर माझ्याशी चर्चा करून आपण थोडंसं प्रगतीचं पाऊल आपण टाकलं पाहिजे. चिलेवाडी चिलेवाडी कित्येक वर्ष चिलेवाडी चालले, पण अजून काय त्याचं काम होईना. मी आलो तेव्हाच फार मोठ्या पद्धतीने मी त्याचं काम चालू केलं. माझ्या काळामध्ये एकोणचाळीस किलोमीटरपैकी जवळजवळ अठ्ठावीस किलोमीटरचं काम मी पूर्ण केलं आणि मागच्या पाच वर्षामध्ये अजून ते काम शंभर टक्के पूर्ण पाणी उडायला पाहिजे होतं, पण ते राहून गेलं. काही ना काही अडचणी, काही ना काही एकमेकांचे समज गैरसमज, हेवे दावे, काही ठिकाणी युगो पाण्याचा शंभर टक्के प्रश्न सुटेल. नवीन सुप्रमा ज्या वेळेला येईल, सुप्रमा म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता, गव्हर्नमेंट सरकार त्याच्या तयारीमध्ये आहे. हा ऐतिहासिक निर्णय होणार आहे. ज्या वेळेला सुधारित प्रशासकीय मान्यता होईल आणि ज्या वेळेला जिल्ह्यातलं पाणी वाढेल, पाणी डोसचं पाणी वाढेल, त्या वाढलेल्या पाण्यापैकी एक टीएमसी पाणी आम्ही कुठं मागतोय? आम्ही आणे पठाराला मागतो. म्हणजे आणे पठाराला सुद्धा उचल पाणी द्यायचंय आणि ते पाणी ज्यावेळेला आम्ही वरती घेऊ त्यावेळेला वरचा भाग सुद्धा सुजलाम सुफलाम होईल. हे मी आपल्या तालुक्याचा एक लोक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय. फार खाली चर्चा करून मतमतांतर करून बिलकुल सुद्धा याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही. जे खरं आहे ते तुम्ही मांडलं. येडगावच्या, शिरोलीच्या आणि ह्या संपूर्ण भागातल्या सगळ्या लोकांना शेवटपर्यंत तुम्हाला जुलैपर्यंत पाणी द्यायची जबाबदारी आमची आहे. तेवढं पाणी आपल्याकडे आहे. इकडे सुद्धा वडदचं पाणी वडदच्या असलेल्या आपल्या नारायणगावच्या केटीपर्यंत, बंदरापर्यंत, नदीपर्यंत द्यायची जबाबदारी आमची आहे. पाणी आहे, पाण्याचा वापर सावकाश करा, पाणी जरूर वापरा, पण वापरत असताना पाण्याची काळजी घ्या. हे तुम्हाला नियोजन मी या तालुक्याच्या वतीने देतो. आणि ज्याच्या लोकांना खूप मळमळ आहे त्यांनी मळमळ मेहरबानी करून आपल्या तालुक्याचा कोणी पाण्याच्या बाबतीमध्ये बदनाम न करता, आपण बिलकुलही या बाबतीमध्ये टिप्पणी न करता संयमाने घ्या. पाणी आपल्या सर्वांसाठी आहे, त्याचा वापर योग्य अशा पद्धतीने होईल.